देशावर सत्तर वर्ष ज्या घराण्यानं सत्ता गाजवली अशा गांधी घराण्यातील सोनिया आणि राहुल गांधी या मायलेकांविरुद्ध ईडीनं नुकतंच आरोपपत्र दाखल केलंय. यावरून देशभर एकच गदारोळ उठला आहे. ईडीला काय बरं एवढी गरज पडली होती कारवाई करण्याची? नक्की काय आहे नॅशनल हेराल्ड प्रकरण? याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी निकिता, स्वागत करते तुमचं Zapuk Zupukच्या एका नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. तर मंडळी, देशातील सर्वात जुना राजकीय पक्ष म्हणून ख्याती असलेला काँग्रेस, म्हणायला हा पक्ष लोकशाहीवर चालतो. बाकी काँग्रेसमध्ये फक्त गांधी कुटुंबाचं चालतं हे कोणी शेंबडं पोरगं सुद्धा सांगेल. बराच काळ सत्ता भोगलेल्या गांधी कुटुंबानं नॅशनल हेराल्ड नावाच्या इंग्रजी वर्तमानपत्राच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंग प्रकरण पार पाडले. एवढं नामांकित इंग्रजी वर्तमान असेल तर कोणाला शंका येणार नाही. कदाचित असा विश्वास असल्यानेच गांधी कुटुंबानं निर्धोकपणे पैशांची हेराहेरी केली असावी. पण कोणी कितीही हुशार शागिर्द असला तरी भारतीय तपास यंत्रणा त्याचा छडा लावतातच आणि आपल्या ईडीला बघून तर मेलेले मुर्दे देखील पोपटासारखे बोलू लागतात. मित्रांनो, आपल्या देशात सत्तेत आल्यावर या नेते मंडळींना खिरापत वाटल्यासारखी कर्ज वाटायची असतात. आपल्या मर्जीतल्या खास लोकांना ही लोक भरमसाठ कर्ज वाटत असतात. अशाच प्रकारचं एक कर्ज काँग्रेसनं नॅशनल हेराल्डचे प्रकाशक असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड म्हणजेच एजेएल ला दिलं होतं. किती होतं हे कर्ज? अहो, तब्बल नव्वद पूर्णांक एकवीस कोटी रुपये त्यांना व्याजमुक्त दिलं होतं. पुढे जाऊन हे कर्ज फक्त पन्नास लाखांमध्ये यंग इंडियन या खासगी कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आलं. इथूनच सुरू होतो तो सगळा गोलमाल. तर याच यंग इंडियन कंपनीमध्ये राहुल गांधींचा जवळपास शहात्तर टक्के हिस्सा आहे. यामुळेच आज राहुल गांधींना एजेएलच्या सुमारे पाच हजार कोटी किमतीच्या रिअल इस्टेट मालमत्तेवर अत्यंत प्रभावीपणे नियंत्रण मिळालं आहे. या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घेत पी एम एल च्या कलम तीन, कलम चार, कलम चव्वेचाळीस, कलम पंचेचाळीस आणि कलम सत्तर अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये सोनिया गांधी यांना आरोपी क्रमांक एक तर राहुल गांधी यांना आरोपी क्रमांक दोन असं नाव देण्यात आलंय. सध्या परिस्थितीत हे दोघेही जामिनावर आहेत. ईडीची कार्यवाही रद्द करण्याचे त्यांचे मागील अनेक प्रयत्न अयशस्वी झाले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही क्षणी कारवाई होऊ शकते. एजेएल ची दोन हजार कोटी रुपयांची मालमत्ता आता पाच हजार कोटी रुपयांची झाली आहे. ही मालमत्ता बेकायदेशीरपणे मिळवण्यासाठी गुन्हेगारी कट रचल्याचा आरोप ईडीनं केला आहे. ईडीनं याआधीच नॅशनल हेराल्ड हाऊससह सातशे एकावन्न पूर्णांक नऊ कोटी रुपयांच्या मालमत्तेवर जप्ती आणली आहे. हे सगळं प्रकरण म्हणजे भारी भुलभुलैया आहे. अहो, कलम पंचवीस नोंदणी असूनही यंग इंडियननं आजपर्यंत कधीही कोणतेही धर्मादाय काम केले नाही, हे अलीकडेच तपासातून उघडकीस आले.
इतकंच नाही तर दोन हजार सतराच्या I T मूल्यांकनात सुमारे चारशे चौदा कोटी रुपयांची कर चोरी केल्याचं आढळून आलंय. अशा वादग्रस्त संस्थेच्या धर्मादाय दर्जावरून वाद होणं तर साहजिकच आहे, कारण यंग इंडियन ही कंपनी नफा न मिळवणारी संस्था म्हणून नोंदणीकृत आहे. तसेच काँग्रेसनं ती एक धर्मादाय संस्था असल्याचा दावा केलाय. मग मला प्रश्न पडतोय, अशा संस्थेकडून कधीही कोणताही धर्मादाय उपक्रम का बरं राबवला गेला नसेल? मग नक्कीच इथं काहीतरी पाणी मुरतंय. गांधी कुटुंबाचे आर्थिक हुशारीचे आणखी दोन किस्से ऐका. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये एजेएल ला भोपाळ प्रेस कॉम्प्लेक्स मधील एक पूर्णांक चौदा एकर जमीन फक्त एक लाख रुपयांना तीस वर्षांच्या भाडेपट्ट्यावर देण्यात आली. त्यावेळी एजेएल न इंग्रजी दैनिक नॅशनल हेराल्ड, हिंदी दैनिक नवजीवन आणि उर्दू दैनिक कौमी आवाज प्रकाशित केलं होतं. दोन हजार अकरा मध्ये भाडेपट्टा संपल्यानंतर भोपाळ विकास प्राधिकरण मालकी हक्क घेण्यासाठी आले तेव्हा त्यांना आढळलं की सदर जमीन वर्तमानपत्रांच्या प्रकाशनाऐवजी व्यावसायिक कारणांसाठी वापरली जात होती. हे अर्थातच बेकायदेशीर होतं. वास्तविक एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सर्व वर्तमानपत्रांचे प्रकाशन थांबलेलं होतं. पुढे दोन हजार आठ मध्ये गांधी कुटुंबाचे जावई रॉबर्ट वड्रांच्या सायकल लाईट हॉस्पिटॅलिटी नावाच्या कंपनीनं गुरुग्राम मधील शिकोहपूर येथे सुमारे तीन एकर जमीन सात पूर्णांक पाच कोटी रुपयांना खरेदी केली. हरियाणातील तत्कालीन काँग्रेस सरकारनं त्या जमिनीवर वसाहत बांधण्याची परवानगी दिली, परंतु नंतर रॉबर्ट वड्रांच्या कंपनीनं ती जमीन डी एल एफ ला सुमारे अठ्ठावन्न कोटी रुपयांना विकली. याला म्हणतात एका देवळातले तेल चोरून दुसऱ्या देवळात दिवा लावणं. काँग्रेसनं याला राजकीय सूड म्हटले, पण इतके सारे पुरावे समोर असताना तुम्ही याला राजकीय सूड कसं म्हणू शकता हो? पन्नास लाख रुपयांची गुंतवणूक दोन हजार कोटी रुपयात कशी बदलली, यामागे अशी काय योजना आहे जरा आम्हाला पण कळू देणार आहोत, म्हणजे आम्ही पण असंच पैसे कमवू. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Zapuk Zupuk चॅनलला आता सबस्क्राईब करा.